सेवा पित्राची पितृसूक्त बाह्यशांती सूक्त पितृदोष निवारक कुलदेव देवता कृपाकारक. खालील पितृकांचे दररोज वाचन व अमावास्येस यथाशक्तीचे एक दशांश हवन केल्यास पितरांचे कृपा आशीर्वाद लाभून मनस्वास्थ्य, गृहशांती व कुटुंबाचा पितरांचे अखंड संरक्षण लाभते. त्यामुळे हाती घेतलेल्या प्रत्येक कार्यात यश लाभून आध्यात्मिक प्रगतीसाठी अडचणीचे यथाकाल निवारण होत राहते. ही सेवा करण्याचा विधी पुढीलप्रमाणे आहे. स्नानानंतर देवघरात देवपूजा नित्यसेवा करण्याच्या अगोदर आसनावर दक्षिणाभिमुख बसावे. हात जोडून ऋचा क्रमांक एक म्हणावी. नंतर फक्त ऋचा क्रमांक दोन ते पंधरा याचे काळे तीळ गाईच्या शुद्ध तुपात कालवून हवन करावे. शेवटी ऋचा क्रमांक सोळा ते अठरा या हात जोडून म्हणाव्यात. हविर्द्रव्य पश्चिमेस, उत्तरेस व हवनकुंड पूर्व दक्षिणेस असावे. हवनाच्या वेळी स्वाहाऐवजी स्वंदा म्हणावे. हवन करताना तीळ उघडून बाहेर पडतात, ते पायदळी तुडवले जाऊ नये म्हणून हवनानंतर ते गोळे करून निर्माल्यात टाकावे. या अनुभवसिद्ध अशा सेवेची फलप्राप्ती मात्र अनमोल अशी आहे. प्रत्येक श्री स्वामी समर्थ सेवेकऱ्यांनी ही सेवा करून अनुभव घ्यावा. नित्यसेवेसारखी ही सेवा नित्याचा अखंड भाग राहावा. हे पठण करून घराबाहेर पडल्यास सहसा अपयश कुठेही येत नाही. चोहोकडे सहकार्य मिळते. ही सेवा नित्य केल्याने नारायण नागबली हा विधी देखील वारंवार करावा लागत नाही. पितरांची प्रेमाचे संबंध निर्माण होतात. हवनासाठी शेणाची छोटीशी गोवरी पुरेशी होते. ती चार पाच थेंब गाईचे दूध टाकून पेटवावी. हवनास एक बीड एक दीड चमचा तूप व दीड चमचा काळे तीळ एकत्र करून चमच्याने हवन करावे.